बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी अखेर विसर्जन झाले, प्रकरण 21वे. हसीना बाजारात गेल्यानंतर इकडे माधव पप्पूला बोलवायला आला. बंद दारावर थाप मारून माधवने पप्पूला हाक मारली. पप्पू, ए पप्पू, पप्पू, दार उघड, दार उघड पप्पू. कोण आहे? पप्पूने आतूनच विचारलं. मी आहे माधव, दार उघड, दार. त्याने पुन्हा दार वाजवले. अरे दार उघड ना यार, मी आलोय माधव. माधवचा आवाज ऐकताच पप्पूला केवढा तरी आनंद झाला. गेल्या 7-8 दिवसात पप्पू कुणाबरोबर खेळला नव्हता की कुठं घराबाहेरही गेला नव्हता. कुठलीच मुलं घराबाहेर खेळत नव्हती. खरं तर माधवच सगळ्यांना गोळा करायचा. बॅट त्याचीच, बॉल त्याचाच आणि स्टंपाही त्याच्याच. त्याच्यामुळे सगळ्या मुलांना क्रिकेट खेळता यायचं. पण हल्ली सगळं खेळणंच बंद झालं होतं. कितीतरी दिवसांनी माधव पप्पूला बोलवायला आला होता. त्याचा पप्पूला आनंद झाला होताच, पण माधवची त्याला भीतीही वाटली. त्याला आठवलं, याच माधवनं आपल्याला पिस्तूल दिलं होतं. याच माधवनं दंगल दाखवतो म्हणून आपल्याला बाहेर गावात नेलं होतं. तिथं तिथं गर्दी होती आणि त्या गर्दीतच गणपतीची आरती चालली होती. एकदम दंगल चालू झाली आणि पोलिसांनी आपल्याला पकडलं. तेव्हा हाच माधव तिथून पळून गेला होता. आपण माधव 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 म्हणून त्याला हाक मारत असतानाही तो पळून गेला होता. आपल्याला सोडवायला, आपल्या मदतीला तो आला नव्हता. पप्पूला हे सगळं सगळं आठवलं. माधवचा त्याला राग आला. पप्पू, अरे दार उघड ना. मी नाही उघडणार, जा. पप्पू आतूनच म्हणाला. पण का नाही उघडणार? तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस ना? नाही नाही, पप्पू म्हणाला. मी तुझा बेस्ट फ्रेंड आहे, पण तू माझा बेस्ट फ्रेंड नाहीस. नाही नाही, आपण कुणी फ्रेंड ब्रिंड नाही आहोत. नाही नाही, जा जा जा, तू जा, मला तुझ्याशी बोलायचं नाही. तू जा जा, तुझी गट्टी फू, जा तू जा जा. अरे पण का? मी काय केलंय तुला?
त्या दिवशी तिथं बाजारात गणपतीची आरती चालू होती बघ, तेव्हा दंगल झाली. तेव्हा तेव्हा पोलिसांनी मला पकडलं आणि तू तू मला मदत केली नाहीस. तू तू पळून गेलास तिथून. जा तू, जा जा, तू माझा फ्रेंड नाहीस, जा. तू तू बॅड बॉय आहेस, बॅड बॅड. जा तू जा, तुझी माझी गट्टी फू. मी आता बोलणारच नाही तुझ्याशी. पप्पू, माझं ऐक तरी. नाही नाही, मला तुझं काही ऐकायचं नाही. जा, तू खोटारडा आहेस, जा तू जा. खोटारडा कुठला हा, जा. मी काय खोटं बोलतो? तू तू तूच मला पिस्तूल दिलं होतंस आणि माझे बाबा विचारल्यावर तू तू नाही म्हणून सांगितलंस. तू खोटारडा आहेस, खोटारडा. तुझी आई खोटारडी आहे, तुझे तुझे बाबा पण खोटारडे आहेत. तुम्ही सगळेच खोटारडे आहात, सगळे वाईट आहात. जा जा तू, मला तुझ्याशी मुळीच बोलायचं नाही. जा तू, जा म्हणतोय ना, जा जा. अरे मी कुठे तुला पिस्तूल दिलं होतं? बघ हा, पुन्हा खोटं बोलतोस, खोटारडा कुठला. नाही रे, खरंच सांगतो, मी खोटं नाही बोलत. मी कशाला खोटं बोलू? शपथ रे, मी खोटं नाही बोलत. मग मला पिस्तूल कोणी दिलं? मी नाही दिलं रे. बघ आठवून, मी नाही दिलं, मी नाही दिलं तुला पिस्तूल. आणि तूच सांग मी किती लहान आहे, आहे की नाही? हो, तू लहान आहेस. मग माझ्याजवळ पिस्तूल कुठून येईल? माधव म्हणाला. कदाचित तुला तसं स्वप्न पडलं असेल बघ. पण पण पोलिसांनी मला पिस्तूलसह पकडलं होतं. हो, पण ते पिस्तूल मी दिलं नव्हतं. मग ते माझ्याजवळ कसं आलं? ते मला काय माहीत, आणखी कोणीतरी दिलं असेल. बघ आठवून, तुझ्या बाबांकडे तर नव्हतं पिस्तूल? होय होय, बाबांकडे होतं पिस्तूल. मग तेच घेतलं असशील तू. मला नाही आठवत. नाही ना आठवत? माधव आनंदाने म्हणाला. ते जाऊ दे आता, मग मी तुला एक गंमत सांगणार आहे, ऐक. गंमत? कुठली गंमत? पप्पूला आनंद झाला. सांग ना, कुठली गंमत सांगणार आहेस?
आधी दार तर उघड. नाही नाही, आधी गंमत सांग. बरं बाबा सांगतो. सांग सांग, लवकर सांग. अरे मी नवीन बॅट आणली आहे आणि जुनी बॅट आहे ना, तुला आवडते ती, ती मी तुला देणार आहे. खरं? मला देणार आहेस तुझी बॅट? म्हणून तर बोलवायला आलोय ना तुला. हे तू खरं बोलतोयस? होय, तुझी शपथ, खरंच बोलतोय मी. आणि दोन बॅटी घेऊन मी तरी काय करणार आहे? एक तुझी, एक माझी. पप्पू, मी तुझी माफी मागतो. माधव अजीजीनं म्हणाला, सॉरी पप्पू, मी त्या दिवशी पळून जायला नको होतं, पण मी घाबरलो होतो रे. लहानच आहे ना मी, घाबरलो आणि पळालो. पण नंतर मला खूप वाईट वाटलं. सॉरी हं पप्पू, खरंच सॉरी. पप्पूला खूप आनंद झाला. माधव सॉरी म्हणाला होता. ही गोष्ट काही साधी नव्हती. कधी एकदा दार उघडून माधवला आत घेतो असं त्याला झालं होतं. तो दार उघडणार एवढ्यात, काय रे माधव, आणि का आलायस इकडे? केलास तेवढा तमाशा पुरे नाही झाला का? बाहेरून आलेला राजाराम म्हणताच माधव धूम पळून गेला. तोपर्यंत पप्पूने दार उघडले होते. राजाराम दारात उभा होता आणि माधव पाठमोरा पळत असलेला दिसला. पप्पूला समजेना माधवला असं पळायला काय झालं. तो तर आपल्याला बोलवायला आला होता, आपली बॅट देणार होता, मग असं का पळाला तो? पुन्हा त्या माधवशी बोलू नको पप्पू. आत येऊन राजाराम म्हणाला, कशाला आला होता कुणास ठाऊक आणखी? बाबा, माधव मला त्याची बॅट देणार होता. चुलीत घाल म्हणावं बॅट. बाबा असं का म्हणता? मग काय म्हणू? चांगला नाही तो मुलगा. बाबा पण बॅट. मी आणून देईन तुला बॅट, पण त्या माधव बरोबर बोलायचं नाही, त्याच्याबरोबर खेळायचं नाही, समजलं? पण बाबा, माझ्याबरोबर खेळणार कोण मग? नुसती बॅट घेऊन काय करणार मी? कुणाशी खेळणार? बाबा बाबा माधव सॉरी म्हणाला, आपलं चुकलं म्हणाला. मग मग आपण त्याला माफ करून टाकूया. ते काही नाही. राजाराम पप्पूवर खेकसलाच. तू माधवकडे जायचं नाही म्हणजे नाही.
मी जाणार, जाणार, जाणार. पप्पू पाय आपटत रडायला लागला. तसा राजाराम म्हणाला, रडलं की संपलं, तेच करतो आयुष्यात. राजाराम चिडला. त्यापेक्षा आणखी काय करणार आहेस तू? रडायचं, रुसायचं आणि टेबलाखाली जाऊन बसायचं, झालं एवढंच. तुम्ही वाईट आहात, वाईट, अगदी वाईट आहात तुम्ही. माधव चांगला आहे, तो सॉरी म्हणाला, तुम्ही सॉरी सुद्धा म्हणत नाही. तुम्ही वाईट आहात, वाईट, वाईट. पप्पू रडायला लागला. रडत रडत टेबलाखाली जाऊन बसला. संचारबंदीचा 6वा दिवस. लोक आता खरोखरच कंटाळे होते. कधी एकदा हे संपतंय असं सगळ्यांनाच वाटत होतं. पण हे संपत नव्हतं. सर्वसामान्यांचे हातावर पोट असणाऱ्यांचे तर फार फार हाल होत होते. हाताला काही काम नाही, मग पोट कसं भरणार? लादलेली दंगल, लादलेली संचारबंदी आणि लादलेला उपवास. लोक पिळवटून निघाले होते. या दंगलीशी त्यांचा काहीही संबंध नव्हता. ज्यांचा संबंध होता त्यांचं काही अडलं नव्हतं. पण संबंध नसणाऱ्यांनाच शिक्षा भोगावी लागत होती. सार्वजनिक नळावर पाणी भरणाऱ्यांना पाणी मिळत नव्हतं. दंगलीनं त्यांच्या पाण्याचा मूलभूत हक्कही हिरावून घेतला होता. आजाऱ्यांना औषध मिळत नव्हतं. मृत्यू समोर दिसत असतानाही उपचार होत नव्हते. सगळीकडूनच सर्वसामान्यांची कुचंबना होत होती. संचारबंदीच्या काळात सार्वजनिक पाणीच काय, सार्वजनिक ठिकाणी शौचाला जाणाऱ्यांचीही पंचायत झाली होती. कोण कुठं जाणार शौचाला? दोन एक तासांसाठी संचारबंदी उठवली तरी सोयीपेक्षा गैरसोय जास्त होत होती. सगळीकडे गर्दी आणि झुंबड. संचारबंदी उठवली म्हणून त्याच काळात शौचास कसे यावे? बरे, तटवून ठेवलेली भावना मोकळी करावी तर गर्दीत नंबर लागत नव्हता. साध्या साध्या गोष्टी, पण सगळंच सगळंच अवघड झालं होतं. जीवनाची एवढी परवड कधीच झाली नव्हती. दंगलीनं आणि संचारबंदीनं सर्व स्तरातील लोकांचं जगणं हिरावून घेतलं होतं. नव्हे, जगणं अवघड करून ठेवलं होतं. यातून वेश्याही सुटल्या नव्हत्या. एक गिराईक फिरकत नव्हतं. धंदा जाम बसला होता. त्या 10-12 दिवसात त्यांनी जणू मरण यातना सोसल्या होत्या. प्रचंड भूक पोटातली आतडी आतल्या आत कडकडून चावा घेत होती. जीव कळवळत होता. जीभ सुकली होती. तोंडात थुंकी सुद्धा साठत नव्हती. किती दिवस भूक मारणार? हॉटेल बंद, चहाच्या टपऱ्या बंद, घरात स्वयंपाक करावं म्हटलं तर स्वयंपाकासाठी लागणारं साहित्य आणायचं कुठून?
वेश्या असल्या तरी त्याही जिवंत होत्या, जित्या जागत्या होत्या. हालचाल करण्यासाठी अन्न पाणी लागतं, तेच नसल्यामुळे त्यांचा जीव अगदी अगदी कासावीस झाला होता. काळजाला लाज नसते म्हणतात, तशी पोटालाही लाज नसते. पोटासाठी बायका धडपडायच्या. दंगलीच्या काळातही आणि संचारबंदीच्या काळातही या बायका नटून थटून दारातून डोकावून बघायच्या. अगदी आशाळभूतपणे गिरायकाची वाट बघायच्या. चुकलं माकलं एखादं गिराईक येईल, किमान पोलिसांच्या ताफ्यातला तरी एखादा पोलीस येईल म्हणून पायात गोळे येईपर्यंत त्या आत बाहेर करायच्या. उपाशी पोट आत बसू देत नव्हतं आणि दंगल रस्त्यावर येऊ देत नव्हती. कधी त्या खिडकीतून वाकून बघायच्या तर कधी दारातून वाकून बघायच्या. रस्त्यावरून कुणी निघालं की शुक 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 म्हणून बोलवायच्या. पण सगळं सगळं व्यर्थ व्हायचं. कुणी ढुंकूनही पाहायचं नाही त्यांना. भाडव्यांनो, रोज नको म्हटलं तरी दारापुढं लाळ घोटता कुत्र्यावानी, आणि आता काय झालं? एखादी बडबडायची, पण कुणाला ते ऐकायला जायचंच नाही की कोणी वळून बघायचं नाही. ए भवान्यांनो, जाता का का हानू ढुंगणावर काठी? एखादा पोलीस रस्त्यावर काठी आपटून म्हणायचा, जनाची नसली तरी मनाची तरी लाज बाळगा की. गावात काय चाललंय आणि तुमचं काय चाललंय? 4 दिवस बसा की गुमान, एका दुसऱ्या दिवशी धंदा नाही केला तर काही मरणार नाही. तो कुत्सित बोलायचा, हसायचा. त्याच्या हसण्यात तिरस्कार असायचा. कधी लाल घोटेपणाही दिसायचा. बायकांना राग यायचा. एखादी चिडायची, चिडून थुंकायची, म्हणायची, ए भाडू, डुंगणावर कशाला मारतोस? इथं पोट मरायला लागलंय, तुला काय त्याचं? ज्याचं जळतंय त्यालाच कळतंय. तुला काय पगार मिळतोय, पुन्हा वरकड असतीच. एरवी हप्त्यात वाटकरी होतो आणि आता जनाची काळजी लागली होय तुला. अशात ही एखाद दुसऱ्या बाईकडे एखादं गिराईक यायचं आणि अक्षरशः 1-2 रुपयांच्या मोबदल्यात चोळामोळा करून जायचं. दंगलीनं त्यांच्या धंद्यावर ही मंदी आणली होती. कधी एकदा ही दंगल संपते असं त्यांनाही वाटत होतं, पण त्यांच्या हातात काही नव्हतं. आशा मोठी वाईट असते, पोट तर त्याहूनही वाईट असतं. त्याने आशा सोडली नव्हती. गिरायकांच्यासाठी रोज नटून थटून आत बाहेर करायच्या त्या, पण कुणी यायचंच नाही. त्या चिडायच्या, वैतागायच्या.
ज्यांची लहान मुलं होती त्या तर रडायच्या. पोटात अन्न नाही, स्तनात दूध नाही. पोरं टाळू हालेपर्यंत, टाळूला रक्त चढेपर्यंत स्तन ओढायची. आयांचा जीव कळवळायचा, पोटात गोळा उठायचा, खोल खोल खड्ड्यातून गोळा फिरायचा, आतडी कासा वीस होऊन जायची. राग राग यायचा, स्वतःचाही आणि सगळ्या सगळ्या जगाचाही. रोजच्या मरण्यात दंगलीनं त्यांना आणखी मारलं होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.